गडहिंग्लज तालुक्याची अर्थवाहिनी अशी ओळख असणाऱ्या आप्पासाहेब नलावडे सहकारी साखर कारखान्याचा सध्या पंचेचाळीसावा गळीत हंगाम जोमात सुरू आहे. पण हेब्बाळ गावात ऊसतोड होत नसल्याने तसेच गावात कोणतीही टोळीच न आल्याची तक्रार शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे काही शेतकऱ्यांनी केल्या होत्या. याची माहिती कारखाना प्रशासनास देण्यासाठी शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय संकपाळ, अशोक शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने कारखाना चेअरमन प्रकाशभाई बत्ताडे यांची भेट घेऊन या प्रकाराची माहिती त्यांना देण्यात आली. यावेळी बोलताना प्रकाशभाई पताडे म्हणाले की या प्रकाराची तात्काळ माहिती घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी कारखाना सदैव तत्पर आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्याकडे ताबडतोब पाठवून कारखान्याला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तर गडहिंग्लज तालुक्याची अर्थवाहिनी असलेल्या आप्पासाहेब नलावडे सहकारी साखर कारखान्यावर आज शिंदे शिवसेनेनं धडक दिलेली आहे. शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय संकपाळ आपल्या सोबत आहेत. पाहूयात काय म्हणतात. संजय, काय काय प्रश्न होते? आपण आज ता- अं, कारखान्याच्या प्रशासनाशी चर्चा केलेली आहे.
आज कारखान्याच्या प्रशासनाची चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथं आलो होतो. कारण का तर काही एकेका गावामध्ये बऱ्याच ठिकाणी टोळ्या दिलेल्या नाहीत आणि त्या टोळ्या दिलेल्या नाहीत तर एक एक मुकादम किंवा त्यांची जी म- मुकादमांची मंडळी आहेत ती लोक म्हणतात की आम्ही आम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही तुमच्याकडे येणार नाही. नाहीतर आज तर हेब्बाळगावच्या आमच्या शाखा प्रमुखाचं असं म्हणणं आहे की शाखा प्रमुखाला असं सांगितलं एका टो- टोळीतल्या अं, लोकांनी की तुम्ही समजून घ्या तुमच्याकडे का टोळ्या येत नाहीत. ही भाषा असेल तर ते त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. कारण का हेब्बाळगाव काय पाकिस्तानमध्ये आहे काय? ते ते सुद्धा भारतातच आहे. आमच्या कार्य तुमच्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये येते, तिथले सभासद आहेत. ही लोक असते वेळी तुम्ही तुमच्याकडनं कोणीतरी असं खोडसाळपणा करत असेल तर त्याच्यासाठी आम्हाला जाब विचारण्यासाठी चेअरमनांच्याकडे आणि एमडींच्याकडे आम्ही येऊन जाब विचारलाय. आणि प- प्रदूषणाबाबतीत सुद्धा आम्ही काही प्रश्न विचारले त्यांना. प्रदूषणाचा सुद्धा प्रश्न लवकरच मार्गी लागतोय असं तिने सांगितलेलं आहे आणि इथून पुढे बिलांची वगैरे कोणत्याही प्रकारची अ, अडचण येणार नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण थोड्या दिवसात आपण या गोष्टीवर जर हे केलं नाही तर नक्कीच आम्ही अ, मोर्चा घेऊन गडहिंग्लज सहकारी साखर कारखान्यावरून नक्कीच शिवसेनेचा मोर्चा घेऊन आम्ही धडक देणार आहोत. त्याची समज सुद्धा आम्ही त्यांना दिलेली आहे. पण त्यांनी सांगितलं की ती करायची गरज भासणार नाही, कारण आम्ही सर्व गोष्टी करायच्या तयारीत आहोत आणि ही आपली गडहिंग्लजची एक काय म्हणतोय आपण राजधानी असल्या इथून पैसा पुरवठा केला जातो गडहिंग्लज तालुक्यासाठी, तर ती अं, संस्था व्यवस्थित चालावी, व्यवस्थित चालवून शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यातून पण त्यांनी काहीतरी सकारात्मक असं हे दिलेलं आहे. पण बघू आता इथं इथून पुढे महिनाभराची वा- हे आहे, तोपर्यंत आपण बऱ्याच गोष्टी आपल्या निदर्शनात येतील. त्यानंतर आम्ही आमच्या शिवसेनेचा दणका काय असतो तो नक्कीच अं, प्रशासनाला या दाखवू.
अं, शिंदे साहेब, तुमच्याकडे येतोय. मला सांगा, या आजच्या कारखान्याच्या झालेल्या बैठकीत कोण कोण सहभागी होतं, त्याच पद्धतीने कारखान्याकडून काय आश्वासन देण्यात आलं?
त्यावेळेला कारखान्याचे चेअरमन पठारे साहेब होते, व्हाईस चेअरमन प्रकाशरावजी चव्हाण, दिग्विजय कुराडे, बरेच आज संचालक मंडळाची या ठिकाणी बैठक असल्यामुळे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना आम्ही निक्षून सांगण्यात आलं की गडहिंग्लजची ही अर्थवाहिनी आहे, त्यामुळे गडहिंग्लज शहरामध्ये जर अर्थ खातं चांगलं चालायचं असेल तर ह्या ठिकाणी इथल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, इथला ऊस वेळच्या वेळी गेला पाहिजे, तरच गडहिंग्लजची आर्थिक बाजारपेठ सुधारण्यात येईल. यासाठी मी त्यांना समजून सांगितलं. आणि खऱ्या अर्थानं आमची राजधानी आहे, गडहिंग्लजची राजधानी म्हणजेच हा कारखाना आहे. त्यामुळे कारखाना कारखाना हा व्यवस्थित चालला पाहिजे, तेथील लोकांची बिलं व्यवस्थित दिली पाहिजे, ज्या त्या वेळेला ऊसतोड झालेल्या त्या त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अशा अनेक मागण्या आम्ही या ठिकाणी त्यांना करण्यात आल्या. त्याचबरोबर येथील प्रदूषण रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी सांगितले की ह्या आठ दिवसामध्ये सर्व कारखाना अगदी सुविधा व्यवस्थित आले आहेत आणि काही इथले स्लिप बॉय मगरुरीपणाची जी भाषा वापरतात त्यांनाही कुठेतरी आळा बसावा ह्या हेतून आम्ही त्यांना आज निक्षून सांगण्यात आलं की जर असे जर मगरूर स्लिप बॉय ठेवत असेल तर कारखाना धडक मोर्चा करण्यात येईल. कारण कारखाना आपला काय मोर्चा काढणे आम्हाला वाईट वाटतं, पण इथं कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे. या हेतून आम्ही यांना निक्षून सांगण्यात आलं की येथील सर्व कर्मचाऱ्यांना स्टाफना शेतकऱ्यांना व्यवस्थित मानाचं ते त्या स्थान द्यावं, हीच आम्ही त्यांच्याकडून मागणी करण्यात आली आणि त्या ठिकाणी करतो मग.